आपण पाहतोय की सध्या पावसानं संपूर्ण महाराष्ट्रात हाहाकार घातलेला आहे. पुणे शहरात देखील मोठा पाऊस झाला असून शहराच्या शहरं पाण्याखाली गेलेले आहेत. भीमा खोऱ्यात आणि वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात देखील मोठा पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळाला. वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस झाल्यानं सध्या वीर धरण जे आहे ते पूर्ण क्षमतेनं भरलेलं आहे आणि येणारा पाण्याचा विसर्ग जो आहे तो nira नदीपात्रात गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात सुरू आहे. परिणामी nira नदीला पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. इंदापूर तालुक्यातील गिरवी या ठिकाणी कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याला यामुळे मोठं भगदाड पडलं आहे. इंदापूर तालुक्यातील nira नदीवरील गिरवी गणेशगाव या ठिकाणी कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याचा भरावा या पुराच्या पाण्यानं फुटला गेला आहे. इंदापूर तालुक्यातील गिरवी गावातून माळशिरस तालुक्यातील गणेशगावकडे होणारी दळणवळण वाहतूक जी आहे ती बंद पडलेली आहे. गिरवीतील या बंधाऱ्याला असं भगदाड पडण्याची ही पहिलीच वेळ नसून यापूर्वी देखील दोन वेळा अशा घटना घडल्या आहेत. आत्ताची ही तिसरी वेळ आहे. जर या बंधाऱ्याची तातडीने दुरुस्ती झाली नाही तर या बंधाऱ्याचं पात्र कोरडं ठाक पडेल. इंदापूर तालुक्यातील आणि माळशिरस तालुक्यातील दोन्ही बाजूचे शेतीचे यामुळे मोठी वाताहत होईल, मोठं नुकसान होईल. त्यामुळे शेतकरी चिंतेत आहेत. दरम्यान जलसंपदा विभागानं तातडीनं या बंधाऱ्याची दुरुस्ती करावी अशी मागणी भाजपचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी केली आहे. संबंधित विभागानं या बंधाऱ्याची तातडीनं दुरुस्ती करून या बंधाऱ्यात पाणी साठून राहील अशी व्यवस्था करावी अशा सूचना देखील हर्षवर्धन पाटील यांनी केलेल्या आहेत.